कल्याणमध्ये एक खूप मोठा एक घोटाळा झालेला आहे. धनतेरसच्या दिवशी हे Torras नावाने एक खडकपाड्याला दुकान ओपन झालं होतं आणि ते दुकान ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी काही खडे जे लोकांना दाखवून त्यांच्याकडून पैसे घेतले जात होते आणि त्यांना आमिष दाखवले जात होते की तुम्हाला इतके पैसे दिल्यानंतर आम्ही त्याचे मोबदला हा डबल टिबल देऊ. आज ती कंपनी बंद पडली. त्यांचे मुंबईत आणि अजून काही ठिकाणी त्यांचे ब्रांचेस होते, ते बंद पडलेले आहेत आणि असंख्य लोकांच्या फसवणूक झालेल्या आहेत. माझ्यासोबत ऑटो रिक्षा चालक आहेत, त्यांचं नाव काय?
उल्हास शेरखाने.
मला शेरखानेची फसवणूक झालेली. हे बघा, हे असं जे पॅन्डल आहे ना, हे पॅन्डल त्यांना दिलेलं आहे. हे सांगितलं की डायमंडचं आहे, खूप बारीक आहे, याचं डायमंडचं पॅन्डल सांगितलेलं आहे. हे बघा हे, आणि हे असे पॅन्डल्स आहेत, हे त्यांना दिलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याच्या मोबदल्यात त्यांना किती महिने तुम्हाला पैसे येणार होते?
52 हप्ते, 52 हप्ते येणार होते.
52 हप्ते तुमच्याकडे पैसे येणार होते आणि त्यानंतर मग ते पैसे आले तुम्हाला?
हां, एक फक्त हप्ता आला, एक हप्ता आला.
कितीचा हप्ता होता?
65,000,
आणि किती पैसे तुम्ही भरले होते?
7,08,400 रुपये.
इतकी मोठी अमाऊंट आहे ही, 7,08,400 रुपयाची जी अमाऊंट आहे.
8,400.
सामान्य रिक्षावाला आहे, त्याच्यासारखे अजून काही लोक आहेत. म्हणजे एक पाणीपुरीवाला देखील मी बघितला, एक अंबरनाथची एक महिला बघितली, ती शिक्षिका आहे, तिने 13 लाख रुपये दिलेले आहेत. असे कल्याणमधले, कल्याणच्या आजूबाजूचे असंख्य लोक आहेत, त्यांची खूप मोठ्या प्रमाणात ही फसवणूक झालेली आहे. आणि हे धनतेरसच्या दिवशी हे शॉप इथे ओपन झालेलं आहे. खडकपाडा प्राईम लोकेशनला ही नवीन इमारत आहे. रॉक माउंटन या इमारतीचं नाव आहे. बोरगावकर ग्रुपने ही इमारत बांधलेली आहे आणि खाली ग्राउंडला असलेल्या 4 मोठ्या गाड्यांमध्ये हा व्यवसाय सुरू होता. हे अत्यंत वाईट आहे. याचे डिटेल्स मी अजून काही गोळा केलेले आहेत. त्या विभागाचे पोलीस अधिकारी त्यांच्याशी मी चर्चा देखील केलेली आहे. अजून तुमच्याकडे सविस्तर माहिती मी घेऊन येईल. तुम्हाला फसवणूक कशी झाली कसं कळालं?
हे सांगितले मला, बोलले की पैसे डबल होणार, तुम्ही या. म्हणून मी ते मग 7 लाख रुपये जमा केले, इकडून तिकडून जमा करून, पण व्याजाने घेऊन जमा केले असं.
आणि एकाच दिवशी
हा, एकाच दिवशी ते बोलले कॅशच आणा. मी बोललो नाही, चेक नाही बोलतो, कॅश घेऊन.
तुम्हाला संशय आला ना?
नाही ना, माझे एक मित्राने पण टाकले होते, त्यांनी बोलले टाक टाक म्हणून बँकवाले. मी त्याच्या भरोश्यावर टाकलं, मित्राच्या बरोबर.
त्यांनी किती पैसे टाकले?
त्यांनी काय एक एक लाख टाकले होते, 1 का 2 लाख टाकले होते.
तुम्ही एवढी मोठी अमाऊंट टाकली, तुम्हाला असं जराही वाटलं नाही?
नाही नाही, ते बोलले की तुमचे पैसे लगेच डबल होणार, तुम्ही घ्या, टाका.
कोणाला तुम्ही फोन केला होता? कोणाशी बोलले?
मी समीर म्हणून आहे, समीर.
समीर, पूर्ण नाव काय त्याचं?
हां, त्याचं नाव समीरच आहे, त्याचं नाव फक्त.
समीर.
हां, समीर डायमंड म्हणून.
राहायला कुठे?
मी अंबरनाथ.
तुम्ही आता पोलिसांना तुमचं नाव कळवलं?
हा, नाव सांगितलं, दिलं, अमाऊंट लिहून सगळं दिलं, लिस्टमध्ये नाव पण लिहिलं.
रिक्षा चालवता?
हा, रिक्षा चालवतो.
कुठं गाडी चालवता?
अंबरनाथ, ओलावर चालतो.
ओला उबेर चालवत आहेत. हे अत्यंत वाईट प्रकार हा सगळा घडलेला आहे. हे खूप मोठी फसवणूक आहे. हे वारंवार अशा पद्धतीने लोकांच्या फसवणुका होतात आणि लोक त्यांना जर जास्त आमिष दाखवलं एखाद्या कंपनीने, एजन्सीनी, तर त्याला ते बळी पडतात. आपण अजून डिटेल्स घेऊन पुढे भेटूया.